मी बारामती शहर महिला राष्ट्रवादी अध्यक्षा अनिताताई गायकवाड. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे ह्यांची कीर्ती किती गावी हे थोडीच आहे. आज त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली. लाडक्या बहिणीला दर महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. आता जवळजवळ वर्ष होत आलं. त्या पैशात त्या महिला आपल्या मुलांचं शिक्षण किंवा दवाखाना असा त्या पैशाचा त्यांच्या संसाराला हातभार लागतोय. एवढंच नाही तर त्या लाडक्या बहिणींना समाजामध्ये मान सन्मान मिळायला लागलाय. कुणी जर खुर्चीवर बसलं आणि महिला जर दिसल्या ना तर म्हणतात, या या दादाच्या लाडक्या बहिणी आल्या. आज शेतकऱ्यांसाठी दादांनी वीज बिल माफ केलं. आणि एवढंच नाही तर पी एम पी एम योजना ही शेतकऱ्यांसाठी केलेली, त्या दर महिन्याला दोन हजार रुपये मिळतात. त्या दोन हजारात शेतकरी स्वतःच्या शेताला बी बियाणं आणतो, असं जी काही लागेल ते आणत असतो. आणि आता वीज बिल, वीज तर दादांनी चोवीस तास केलेले आहे. पहिलं कसं रात्रीचं लाईट आली तरी उठून जावं लागायचं पाणी द्यायला, पण आता तसं नाहीये. जेव्हा आपल्याला वाटेल की शेताला पाणी द्यायचंय त्यावेळेस ते बटन दाबले की पाणी, म्हणजे आता विचू काट्याची सुद्धा भीती राहिलेली नाहीये. आणि बारामतीमध्ये महिला तर अगदी सुरक्षित आहे. कारण का तर दादांनी शक्ती ॲप चालू केलेला आहे. तर त्या शक्ती ॲपवरनं फोन केला तर पाचव्या मिनिटाला पोलिसांची गाडी येते. फक्त दादांनी महिलांची सुरक्षा नाही बघितली. तर मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. आम्ही दादांच्या कार्यक्रमाला गेलो होतो, तर तर तिथं दादांनी सांगितलं एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. तर एक अशिक्षित महिला होती, तिला वाटलं हा कॉल केला तर आपल्या सगळ्या समस्या सॉल्व्ह होणार आहे. मग आठ दिवसांनी जरा तिच्या मुलाला ऍक्सिडेंट झाला, तर त्याचं इतकं डोकं फुटलं होतं ना की डोक्याची कवटी उडली होती त्याची, तर तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. तर त्या बाईला दादांचं वाक्य आठवलं, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. तर तिने कसलाही विचार न करता त्या कॉलवर तिने फोन केला आणि सांगितलं माझा मुलगा रक्ताच्या थारोळ्यात आहे आणि त्याला लगेच ॲम्ब्युलन्स पाठवा. आणि खरंच झालं, दोन मिनिटावर ॲम्ब्युलन्स आली. म्हणजे दादांनी किती चांगलं सगळ्यांसाठी केलेलं आहे. आज दादा जर बाहेर देशात फिरायला गेले आणि त्यांना जर एखादा सीन आवडला ना तर दादा लगेच म्हणतात, अरे त्याचा फोटो घे, मला माझ्या बारामतीसाठी तसं करायचंय. मला तर आठवतंय असं दादा आणि वहिनी किंवा त्यांचे मुलं कधीही बाहेर देशात फिरायला गेलेले मी बघितलं नाही. दादांचा एकच ध्यास आहे की फक्त आपल्या बारामतीचा विकास. एवढं दादा विकासासाठी सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून तर नऊ वाजेपर्यंत विकास कामाची पाहणी करतात. आज दादांनी आपल्या बारामतीमध्ये मेडिकल कॉलेज, प्रशासकीय भवन, पंचायत समिती, मुलांना बाग बगीचा अशा बारामतीचा विकास केलाय. पहिलं पाहुणे आपल्याकडं आले तर दोन दिवसात म्हणायचे नाही आम्ही आमच्या घरी जातो, पण आता तसं नाहीये. पाहुणे चांगले आठ दिवस राहतात आणि म्हणतात की आम्हाला बारामतीच बघायची. बघून आल्यावर म्हणतात कुठं आमचं ते जिल्ह्याचं ठिकाण आणि कुठं ती बारामती, वा वा तुमच्या बारामतीला म्हणजे दादांसारखा नेता लाभलाय, खरोखरच तुमचं भाग्य आहे. हे ऐकलं ना तर आपलं हृदय भरून येतं की मी बारामतीची लेक आहे असं मला त्याचा अभिमान वाटतो. कारण दादांचं एकच, दादा कधीही जातीपातीचं राजकारण करत नाही, गरीब श्रीमंत बघत नाही. आणखीन तुम्हाला एक उदाहरण देते की माझी एक कार्यकर्ती आहे, तर ती खाजगी दवाखान्यात ऍडमिट होती. तर दोन तीन दिवस तिथं तेवढे पैसे होते तेवढे पुरेसे झाले. नंतर तिला डॉक्टर म्हणले आणखीन थोडे दिवस राहावं लागेल. तिचा एक फोन आला, ताई मला असं असं झालंय आणि मला कॅन्सर झालेला आहे, तर मला आता माझ्याकडे पैसे नाही. अहो ताई म्हणलं तुम्हाला दादांनी आपल्या बारामतीसाठी मेडिकल कॉलेज कशासाठी केले? ती दोन मिनिटावरच लगे मेडिकल कॉलेजमध्ये गेली. तिथं तिचे सगळ्या टेस्ट वगैरे केल्या, पण तिथं कॅन्सरचे डॉक्टर दुसऱ्या दिवशी येणार होते, म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही ससूनला जावा. ती ससूनला गेल्यानंतर जरा वातावरण बघून ती घाबरली. घाबरल्यानंतर तिला वाटलं इथं एवढे मोठे पेशंट आपल्याला कोण बघणार आहे. तिचा मला फोन आला, ताई असं असं झालंय. मी एक कार्यकर्ते आहे, मी दादांना मेसेज टाकला, दादा आपल्या बारामतीची महिला आली आहे, तर तुम्हाला खोटं वाटेल, दादांचा त्या ससूनमध्ये फोन गेला. अगदी सगळे जे साहेब लोक आहे ना, सगळ्यांची पळापळी झाली की असं कोण आलंय की बारामतीचं पेशंट आहे की दादांनी स्वतःहून फोन केला. म्हणजे ती एक सामान्य महिला आहे, खूप गरीब आहे, पण दादांनी ते पाहिलं नाही की ही सामान्य महिला आहे, हिच्यासाठी मी कसा फोन करू. म्हणजे दादा एवढी सगळ्यांची काळजी घेतात. त्यामुळं आम्हाला बारामतीचा आणि आमच्या दादांचा सार्थ अभिमान वाटतो. आणि येणाऱ्या वाढदिवसाला आम्ही सर्व लाडक्या बहिणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की दादांना दीर्घ आयुष्य लाभो व दादा लवकरच आमचे मुख्यमंत्री व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते.